धक्कादायक बातमी, ब्रिजवाडी शिवारातल्या महानगरपालिकेच्या भूमिगत गटार योजनेच्या पाणी शुद्धीकरणाचं यंत्र अचानक सुरू झालं आणि त्यामुळे प्रकल्पात एका पाठोपाठ उतरलेल्या 7 जणांपैकी दोघांचा मृत्यू झालाय. एक जण अजूनही बेपत्ता आहे आणि त्याचा अग्निशमन दलाच्या मदतीनं शोध घेतला जातो आहे. 5 जणांची प्रकृती अत्यवस्थ आहे आणि त्यांच्यावर खासगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. महानगरपालिकेनं पाणी शुद्धीकरणासाठी योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत सिडको हडकोतलं पाणी ब्रिजवाडीतल्या प्रकल्पामध्ये आल्यावर शुद्धीकरणानंतर ते शेंद्रा औद्योगिक वसाहतीकडे पाठवलं जातं. या ठिकाणी असलेल्या चेंबरमध्ये पाणी चोरण्यासाठी शेतकऱ्यांनी मोटारी लावलेल्या आहेत. या मोटारींद्वारे शेतातील भाजीपाल्याला या पाण्याचा पुरवठा केला जातो. सोमवारी दुपारी पाणी अचानक बंद झालं आणि त्यामुळे शेतकरी प्रकल्पाच्या टाकीमध्ये उतरले होते. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या आपल्या बरोबर आहेत. विशाल, अत्यंत धक्कादायक बातमी आहे ही. 7 पैकी 5 जणांची प्रकृती अत्यवस्थ आहे, 2 जणांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. काय नेमकं सध्याची माहिती आहे?
अनुपमा, महानगरपालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्रामध्ये हा सगळा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. एक यंत्र अचानकपणे सुरू झालं ज्यावेळेस त्याची साफसफाई सुरू होते आणि यात दोघांना आपला जीव गमवावा लागलाय. धक्कादायक म्हणजे ते साफ करायला जवळपास 5 ते 6 जण उतरले होते. यंत्र सुरू झाल्यावर कळताच नागरिकांनी धावाधाव केली म्हणून 2 जणांचा जीव वाचवण्यात यश आलं. मात्र अजूनही 4 जण अत्यवस्थ आहेत, तर एकाची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. या सगळ्या प्रकरणानंतर आता महापालिका या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश देईलही, मात्र एखादं यंत्र जलशुद्धीकरण केंद्रात अशा पद्धतीनं चालूच कसं होऊ शकतं हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
खरंय.
ही एक मोठी तांत्रिक चूक आहे आणि या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची निश्चितपणे गरज आहे.
ठीक, धन्यवाद विशाल दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. विशाल करोळे आमचे प्रतिनिधी औरंगाबादमधून आपल्या बरोबर होते.